मला बऱ्याच वेळेला लोक प्रश्न विचारतात की सर, गरीब किंवा मिडल क्लास लोक जे आहेत ते गरीब किंवा मिडल क्लास का आहेत? तर याचं उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की गरीब किंवा मिडल क्लास राहण्यामागं एक प्रमुख कारण आहे जे मी आज या व्हिडिओमध्ये डिस्क्लोज करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कदाचित याच कारणाने तुम्हीसुद्धा मिडल क्लास किंवा आर्थिक चणचणीमध्ये असू शकता आणि या जर कारणावरती तुम्ही काम केलं तर याच्यातून तुम्ही शंभर टक्के बाहेर पडू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. मागचे बावीस तेवीस वर्ष झालं Finance मध्ये काम करतो. मागच्या बारा तेरा वर्षापासून financial literacy या विषयावरती मी ट्रेनिंग देतोय. मित्रांनो, मी खूप साऱ्या लोकांना ऑब्झर्व केलं की ती लोकं मागे का राहतात. म्हणजे मी जेव्हा हे Money Academy सुरू केलं दोन हजार तेरा साली, तेव्हा मी लोकांना पैसे कसे वाचवायचे किंवा वाचलेल्या पैशाबरोबर काय करायचं, जर तुम्हाला काहीच माहीत नाही तर तुम्ही काय केलं पाहिजे, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट्स केल्या पाहिजेत, तुम्ही टर्म इन्शुरन्स काढला पाहिजे, हेल्थ इन्शुरन्स काढला पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांना सांगितल्या की बाबा अशा अशा वेळेने तुम्ही गेलात तर तुम्हाला बऱ्यापैकी फायनान्शियल स्टेबिलिटी मिळू शकते. आता याच्यातल्या काही लोकांनी केलं आणि काही लोकांनी अजिबात नाही केलं. तर का नाही केलं, तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, प्रोकॅस्टिनेशन म्हणजे पुढं ढकलणं. इन शॉर्ट प्रोकॅस्टिनेशन केलं याचा अर्थ काय होऊ शकतो की या लोकांना निर्णय घेता आला नाही. त्यांनी हा निर्णय आत्ता नाही पुढं ढकलला आणि तो पुढं ढकलतच गेले. आणि आज जेव्हा मी पाहतो की दोन हजार तेरा साली जे लोक माझ्याबरोबर जोडले गेले होते त्या लोकांचे आज करोडोंचे पोर्टफोलिओ आहेत, खूप चांगली वेल्थ त्यांनी क्रिएट केली, त्यातल्या खूप साऱ्या लोकांनी फायनान्शियल फ्रीडम अनाऊन्स केली आहे आणि they are living very happy life. आणि मग मी बाकीच्या लोकांचा विचार केला तर त्यांची पण परिस्थिती जी या लोकांची होती तशीच होती, पण त्या लोकांनी काही नाही केलं, निर्णय घेतला नाही. आणि मला असं वाटतं की गरीब आणि मिडल क्लास जी लोकं असतात ती लोकं जेव्हा संधी येते, अपॉर्च्युनिटी येते, तेव्हा निर्णय घेत नाहीत आणि त्यामुळं ती लोकं गरीब किंवा मिडल क्लास आहेत असं माझं मत आहे. असं म्हणतात की इतिहास त्या लोकांना माफ करतो ज्यांनी चुकीचे निर्णय घेतले, पण इतिहास त्या लोकांना कधीच माफ करत नाही ज्यांनी निर्णयच नाही घेतला. मित्रांनो, समजा त्या लोकांनी त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून स्टार्ट करा, हळूहळू financial literacy माहिती घ्या, अजून कोणकोणत्या गोष्टीनं तुम्ही फायनान्शियली परिपक्व होऊ शकता याच्याबद्दल शिकत राहा. या लोकांनी काय केलं, या लोकांनी म्हटले आम्ही नंतर करू, किंवा त्यांनी तो एस आय पी करण्याचा निर्णय असेल, इन्शुरन्स हेल्थ इन्शुरन्स करण्याचा निर्णय असेल, टर्म इन्शुरन्स करण्याचा निर्णय असेल, त्यांनी तो निर्णय घेतलाच नाही. समजा त्यांनी तो निर्णय घेतला असता तर बघा, निर्णय घेतल्यानंतर एकतर तुम्ही कमवता, एकतर तुम्ही शिकता, एकतर तुम्ही कमवता, एकतर तुम्ही शिकता. बाकी तिसरी गोष्ट इथं पॉसिबल नाही आहे. आता ती लोक त्यावेळेलाही फायनान्शियल स्ट्रगलमध्ये होती आणि त्यांनी काय केलं, निर्णय घेतला नाही. आत्ता पण ते फायनान्शियल स्ट्रगलमध्येच आहेत. म्हणजे काय, निर्णय घेतला नाही तर गरिबी किंवा मिडल क्लास राहणं हे परमनंट आहे. पण जर तुम्ही निर्णय घेतला तर प्रॉबिलिटी ही होती, शक्यता ही होती की जसे त्यांच्या बरोबरच्या लोकांनी निर्णय घेतले ना, आज करोडोंचे पोर्टफोलिओ बनवले, तसे त्यांचे सुद्धा करोडोंचे पोर्टफोलिओ निश्चितपणे असले असते. बघा मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपण मेजरली एक दोन निर्णय घेतलेले असतात, त्यांनीच आपलं निर्णय, आपलं आयुष्य घडवलेलं असतं. आपण निर्णय बघा, मी इंजिनिअरिंग करायचा निर्णय केला घेतला म्हणून मी आज इंजिनियर आहे, किंवा मी आज डॉक्टर व्हायचा निर्णय घेतला म्हणून मी डॉक्टर आहे. त्यावेळी जर तो निर्णय घेतला नसता तर माझं आयुष्य जे आज आहे ते नसतं. मी निर्णय घेतला की मला फायनान्शियल लिटरेट होते, मला फायनान्शियल ट्रे स्टेबल व्हायचं आणि त्यासाठी वाटेल ते वाटेल ते करणार मी, तन मन धन लावणार. तन म्हणजे शारीरिकदृष्ट्या, मन म्हणजे मानसिकदृष्ट्या, आणि धन म्हणजे मी पैसे लागले तर फी वगैरे भरणार आणि ते शिकणार. हा निर्णय होता आणि त्या निर्णयाने माझं आयुष्य घडवलं. मित्रांनो, खूप साऱ्या संधी असतात आजूबाजूला. आपण काय करतो, संधी येते आणि आपण म्हणतो की बघू नंतर, किंवा आत्ता नको, आत्ता माझी परिस्थिती नाहीये, आत्ता माझ्याकडे वेळ नाहीये. आणि मग काय होतं, आपण तो प्रोकास्टिनेशन करतो, पुढं ढकलतो, चाल ढकलपणा करतो. साहेब, श्रीमंतीसाठी चाल ढकलपणा करणं हे कोणतं शहाणपण आहे? मिडल क्लास आहात, जे काही फायनान्शियल स्ट्रगलमध्ये आहात किंवा नाही आहात, किंवा आज कमाई येते, शरीर काम करत आहे, पैसे येत आहेत, दर महिन्याला चाललंय, पण उद्याच्याला हे शरीर काम करायचं बंद झालं तर, करोनासारखी परिस्थिती आली तर खरंच आपण सर्व्हाइव्ह करू शकता का? आणि जर आपण सर्व्हाइव्ह नाही करू शकत, मी तीस तीस वर्ष काम करणारे लोक पाहिलेत करोनाच्या काळामध्ये, ज्यांना सहा महिने जगता येईल एवढा पण फंड नव्हता. मग तीस वर्ष काम करून काय केलं? मित्रांनो, मी आत्ता पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगेल की निर्णय घ्या. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं, तुमचं गोल काय, त्यासाठी रिक्वायर्ड कोणत्या गोष्टी आहेत त्या करण्याचा निर्णय घ्या. आणि जर तो निर्णयच तुम्ही आज नाही घेतला किंवा नंतर पाहू म्हटलात तर मला वाटत नाही की तुम्ही भविष्यात ती जी काही तुमची डिझायर्ड स्टेट आहे किंवा डिझायर्ड परिस्थिती तुम्हाला हवी आहे ती तुम्हाला मिळू शकते. बघा, तुम्ही जर स्वतःला ॲनालिसिस केलं तर तुम्ही जिथं कुठं आहात तुमचे एक दोन निर्णय असतील ज्यांनी तुम्ही तिथं आहात. कोणते ते निर्णय ज्याच्यामुळे तिथं आहात तुम्हाला सापडून जातील जर तुम्ही खरंच विचार केला तर. आत्ता कोणते निर्णय, तुम्हाला डिझायर्ड परिस्थिती काय पाहिजे किंवा तुमची गोल्स काय, ड्रीम काय, ते राईट डाऊन करा. त्याच्यासाठी काय निर्णय घेतले पाहिजेत.
ते पण राईट डाऊन करा आणि ते निर्णय फटाफट घ्या. त्याच्यासाठी वेळ नाही आहे, पैसा नाही आहे, नंतर बघूयात असं करून चालणार नाही आहे. तर माझं साधं सोपं म्हणणं आहे, जी लोकं मिडल क्लास आहेत, पैशाबरोबर स्ट्रगल करतायत, त्या लोकांनी निर्णय घेतलेला नाही आहे की मला स्टॉक मार्केट शिकायचं आहे, मला म्युच्युअल फंडमध्ये investment करायची आहे, मला रिअल इस्टेटबद्दल माहिती करून घ्यायची आहे, मला बॉन्ड डिबेंचरबद्दल माहिती करून घ्यायची आहे, करन्सीजबद्दल शिकायचं आहे, कमॉडिटीजबद्दल शिकायचं आहे आणि माझा पैसा जो माझ्याकडे शिल्लक राहतोय तो मला कुठेतरी योग्य दिशेला लावायचा आहे. बघा, वॉरन बफेजींनी सिंपल सांगितलं की कमवा, वाचवा आणि वाचलेले पैसे खर्च करा. हा निर्णय घ्यायला लागेल तुम्हाला की यस, उद्यापासून माझा जो काही पगार येईल, हा निर्णय पगार येईल त्यातनं मी पहिले पैसे वाचवेल आणि मग राहिलेल्या पैशात मी खर्च करेल. हा निर्णय आहे आणि हा निर्णय तुम्हाला घ्यायला लागेल. मग असे छोटे छोटे जर निर्णय तुम्ही घेतलेत तर तुमची जी आर्थिक परिस्थिती आज स्ट्रगलची आहे ती मला नाही वाटत भविष्यामध्ये ती स्ट्रगलची राहील. मित्रांनो, अपॉर्च्युनिटी मी हमेशाच म्हणतो की तुमच्या आजूबाजूला आहेत. आत्ता सध्या जरी विचार केला तरी इकॉनॉमीमध्ये टॅक्स रिजिममुळे सव्वा लाख कोटी लोकांच्या खिशात राहणार, जे टॅक्स पोटी गव्हर्नमेंटच्या खिशात जाणार होते. आर बी आयनी हंड्रेड बिप्स पॉईंटनी रेट कट्स केले, रेपो रेट कट्स केले, त्याच्यामुळे सुद्धा लोन वगैरे स्वस्त होणार आहेत किंवा जी एस टी कमी करून प्राइजेस थोडेसे आटोक्यात आणण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंटनी केलेला आहे. आठवा वेतन आयोग येतो, याच्यामुळे प्रचंड पैसा मार्केटमध्ये राह खेळणार आहे आणि हा पैसा लोक स्पेंड करणार आहेत आणि याच्यामुळं कन्झम्पशन स्टोरी असेल किंवा इंडियन इकॉनॉमीला बूस्ट होणार आहे. मग ही संधी आहे, मग ही संधी तुम्हाला ग्रॅब करायची आहे का संधी गेल्यानंतर रिग्रेट करायचं, यार त्यावेळेला निर्णय घ्यायला पाहिजे होता. माझ्यावर खूप सारी लोक होती जेव्हा मी या जर्नीमध्ये होतो, फार गरीब होतो मी तर हॉटेल कलासागरमध्ये मी सांगतो की हाऊसकीपिंगला काम केलेलं आहे आणि त्यावेळेला मी बऱ्याचशा लोकांना म्हणायचो की तुम्ही म्युच्युअल फंड करा. दोन हजार दोन दोन हजार चारच्या गोष्टी असतील या, त्या लोकांनी ऐकलं नाही. माझे मित्र होते, नातेवाईक होते, नाही ऐकलं. आज जेव्हा माझी परिस्थिती ते बघतात तेव्हा ते रिग्रेट करतात की यार त्यावेळेला पाचशे हजार रुपयाचा आम्ही हे गुंतवणूक सुरू करायला पाहिजे होती. रिग्रेट करण्यात मजा नाही आहे, निर्णय घेण्यात मजा आहे. तर मित्रांनो, स्टॉक मार्केट म्हणा, खूप सारे इन्व्हेस्टिंगनी अपॉर्च्युनिटी मल्टी बॅगर इथून पुढे होण्याच्या त्या अपॉर्च्युनिटी ग्रॅब करण्याचा निर्णय घ्या. आता तुम्हाला मला त्याच्यातलं माहीत नाही, माहीत नाही तर शिकून घ्या. शिकायला आणि शिकवायला पहिले साधन नव्हती, आता प्रचंड आहे. मग ते आता ए आय आलंय, गुगल बाबा आहेत, आमच्यासारखी लोकं आहेत, यूट्यूब आहे, सगळं काही आहे. हा राईट वे दाखवणारा व्यक्ती पण पाहिजे. मी स्टॉक मार्केट म्हणतो की मी इन्व्हेस्टिंग शिकवतो, कसे मल्टीबॅगर स्टॉक शोधायचे जे काही पट वाढवू शकतात, काय काय रिझन आहेत, का घ्यायचं कारण आणि काय घ्यायचं हे जर कळलं ना तर जग अजून सोपं होतं इन्व्हेस्टिंगचं. काय घ्यायचं म्हणजे कोणतं सेक्टर आणि कोणती कंपनी घ्यायची आणि का घ्यायची, स्टोरी काय याच्या मागं कारण आहेत, काय टेलविंड आहे याच्या मागे ज्याच्यामुळे ते पुश होणार आहे, पुढं जाणार आहे. मग हे शिकून घेतलं तर येऊ शकतं. तर मित्रांनो, निर्णय घ्यायला लागणार आहे. तुम्ही कोणता निर्णय घेताय तात्काळ ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जी लोक निर्णय घेत नाही आहेत आणि उद्यावरती ढकलतायत, बघू उद्या, बघू नंतर, आणि मग आयुष्य संपून जातं.
त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नाही केलं तरी चालेल, पण निर्णय नक्की घ्या की स्वतःला श्रीमंत करायचा आणि त्यासाठी रिक्वायर्ड स्टेप कोणत्या उचलायच्या त्याचा. आणि त्या मला खाली लिहा लिहून पाठवल्यात तर मला आनंद होईल की मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमधनं तुम्ही कदाचित याच्यामुळंच स्ट्रगल करताय की तुम्ही योग्य वेळेला काही निर्णय घेतलेले नाही आहेत. आत्ता तरी घ्या, तात्काळ घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.